मी जिल्हा परिषद प्राथमिक शाळा कळण स्थित केंद्रवाली तालुका कोडपा जिल्हा बीड आमच्या शाळेच्या वतीने घेतल्या जाणारा पाचवी जवाहरला होते पाचवी शिष्यवृत्ती व पाचवी सैनिक स्कूलचा परिपूर्ण असा अभ्यासक्रमाचे लाइव प्लस रेकॉर्डेड बॅग मध्ये आपलं स्वागत करतो आमच्या बॅग चे वैशिष्ट्य दररोज लाईव्ह लेक्चर आपल्याला अनुभवायला मिळतील सराव संख्या आपल्याकडून उपलब्ध करून दिले जातील आमच्याकडून रेकॉर्डेड प्लस चे तुम्हाला फेसबुक आणि युट्यूब वरती अनलिमिटेड व्यू आहेत ती पब्लिकली डाटा ठेवलेला आहे प्रत्येक घटकावर तीन चार किंवा त्यापेक्षा जास्त जास्त सरावटीस तुम्हाला उपलब्ध करून दिले जातील जेणेकरून त्या परिपूर्ण अभ्यासक्रम अभ्यास होईल शिक्षक आणि पालकांना सांगण्यास आनंद होतो की आपल्या विद्यार्थ्यांनी आपल्या मुलांनी आपल्या पाल्याने त्याचा निकाल पाहण्याची सुविधा आमच्याकडून आपणास करून दिली आहे त्याचा आपण लाभ घ्यावा अं आमच्याकडून पीडीएफ स्वरूपात नोट्सही उपलब्ध करून दिले जातील जेणेकरून कुणी प्रिंट काढूनही त्याचा अभ्यास करू शकत त्याचबरोबर संपूर्ण अभ्यासक्रम शिकवण आम्ही आपणास हमी देत हो। आहोत अ विद्यार्थी मित्रांनो या सगळ्या गोष्टी मिळवण्यासाठी फक्त आपल्याला योग करायचंय व्हॉट्सअप ग्रुप जॉईन करायचंय आपल्या मित्रांना नातेवाईकांना या ग्रुप मध्ये जॉईन करायला लावायचंय जेणेकरून ते याचा लाभ घेऊ शकतील युट्यूब चॅनल सबस्क्राईब करायचा आहे शेअर करायचं आहे लाईक करायचंय जेणेकरून लाईव्ह शिकेचे नोटिफिकेशन आपल्याला वेळोवेळी मिळत राहील त्याचबरोबर टेलिग्राम चॅनलही सबस्क्राईब करायचं आहे जॉईन व्हायचं आहे कारण त्याच्यावरती तुम्हाला सर्व शेषिक साहित्य सर्व लिंक एकाच ठिकाणी उपलब्ध होतील व्हॉट्सअप आणि टेलिग्राममध्ये असा एवढाच आहे की व्हॉट्सअपवरती डिलीट केलेला मेसेज परत रिकवर करता येत नाही टेलिग्रामवरचे मेसेज तुमचे कधीही डिलीट होणार नाहीत मोबाईल हरवला चोर फुटला किंवा फॉर्मॅट झाला तरी टेलिग्रामवरचे सर्वच मेसेज तुमचे सुरक्षित असतात अशा प्रकारच्या क्लासेसची फी महाराष्ट्रामध्ये भरपूर प्रमाणात आकारली जाते अं आम्हाला अनुभव मिळालं पाच हजार ते पंचवीस हजारापर्यंत अशा क्लासेसची फी आकारणी केली जाते परंतु आमच्या शाळेच्या वतीने जिल्हा प्राथमिक शाळे बस्तीच्या वतीने हा सर्व अभ्यासक्रम आपणास फ्री फ्री फी उपलब्ध केला जात आहे चला तर विद्यार्थी मित्रांनो आज आपण पाचवी जेव्हा नवोदय विषय विषय मान शिक्षण गणित आणि भाषा त्यापैकी भाषा विषय एका शिकेचं आयोजन केलेलं आहे तर आम्हाला आपला सांगण्यास आनंद होतो की आपण कोणत्याही प्रकाशाचं पुस्तक वापरलं तर आपला सह पन्नास साठ आपला प्रिंटेड स्वरूपात वाचनासाठी सरावासाठी मिळतात परंतु आमच्याकडून दोनशे प्लस पिरियन स्वरूपात प्लास दिले जातील त्याचबरोबर दोनशे प्लस ऑनलाईन सराव टेस्ट तुम्हाला दिले जातील त्यामध्ये विद्यार्थी मूल्यमापन करू शकतात शिक्षक पालक आपल्या विद्यार्थ्यांचं मुलाचं मूल्यमापन करू शकतात त्याचबरोबर या मराठी भाषेसाठी आम्ही पन्नास प्लस ऑनलाईन लाईव्ह तासिकेचे आयोजन केलेले उपलब्ध करून दिले जातील चला तर मी सोमनाथ सोनवणे जिल्हा परिषद प्राथमिक शाळा वृत्तीच्या वतीने लाईव्ह ताशिकेत आपलं स्वागत करतो आजच्या ताशिकेमध्ये आपण उतारा क्रमांक तेतीस अभ्यासणार आहोत सॉरी उत्तरा क्रमांक चौतीस अभ्यास आहोत चला तर विद्यार्थी मित्रांनो तुमच्या आज आपण जवाहर नवोदय विद्यालयात प्रवेश परीक्षेसाठी अत्यंत उपयुक्त भाषा विषयातील उत्तरावर आधारित सहा चाचणी क्रमांक चौतीस मधील प्रश्नांचं आयोजन केलेलं आहे आपण मिळणाऱ्या दोनशे प्लस उत्तराचा अभ्यास करून व दोनशे प्लस ऑनलाईन सरावटेस सोडून भाषा विषयातील वीस प्रश्नाचे कन्फ्यूज मिळतील याची आम्ही आपणास खात्री देतो तुमच्यासाठी उत्तरा क्रमांक चौतीस स्क्रीन शेअर केला आहे तुम्हाला एक मिनिटाचा अवधी देतो त्यामध्ये तुम्ही तो उत्तरा वाचा जेणेकरून आपल्या या उत्तरावरील सर्व प्रश्नाचे उत्तर बॉक्स मध्ये योग्य पद्धतीने उत्तर योग्य टाइप करता येतील तुमच्यासाठी वेळ चालू होते आता तुमचा होता वाटून झाला असेल अशी अपेक्षा करतो त्यांना वाचून दाखतो काळजीपूर्वक आहे का एकदम एक सोप्पा आपल्या अनुभवातला उतारा आहे आपण बऱ्याचशे वेळा या गोष्ट ऐकलेली पण आहे सांगितलेली पण आहे त्या गोष्टीवरचा एकदम सोप्पा आणि चांगला उतारा चला विद्यार्थी मित्रांनो उतार क्रमांक चौतीस वाचन करत आहे आपण काळजीपूर्वक ऐका एका उतारा क्रमांक चौतीस एका घरात खूप उंदीर एका मांजरीने मारली एका संध्याकाळी सर्वात वयस्कर उंदरा म्हणाला आज रात्री सर्व उंदरांनी माझ्या वेळात अवश्य यावे या मांजरीचा बंदोबस्त कसा करायचा याबाबत आपण विचार विनिमय करूया सगळे उंदीर जमा झाले या प्रश्नाबद्दल खूप उंदीर बोलले पण नेमका मार्ग कोणाला सापडला नाही शेवटी एक तरुण उंदीर उभा राहिला आणि म्हणाला मांजरीच्या काळात घंटी बांधली पाहिजे मग जेव्हा मांजर जवळ जो येईल तेव्हा आपणास घंटी ऐकू येईल आणि आपण पळून जाऊ आणि लपून म्हणजे मांजरीला आणखी उंदीर पकडता येणार नाही वयस्कर उंदिराने विचारले परंतु मांजराच्या गळात घंटा कोण बांधणार एकही उंदराने उत्तर दिले नाही त्यांना वाटले पाहिजे त्यांना वाट वाट पाहिली परंतु तरी कोणी सुद्धा उत्तर दिले नाही शेवटी वयस्कर उंदीर म्हणाला म्हणाला सूचना करणे अवघड नसते परंतु ती अंमलबजावणी करणे खूप अवघड असतं दुसऱ्याला ज्ञान पाजळणं सोपं असतं स्वतः करणं खूप अवघड असत अशा प्रकारचा उत्तर होता आपल्या परिचयाचा आहे मांजराच्या गळात घंटी बांधणार कोण ठीक आहे ना उंदरामध्ये किती चर्चा केली तरी त्याच्यातून काही झालं नाही अशाच प्रकारे समाजामध्ये पण भरपूर लोक असतात अं चवडीवर चवट्यावर चौकात भेटल्यानंतर खूप गप्पा मारतात पण स्वतः मात्र त्याची अंमलबजावणी करत नाही दुसऱ्याला तत्वज्ञान पाचवतात असल्या लोकांपासून पहिला उंदराच्या पुढे कोणता प्रश्न होता प्रश्न पहिला या उत्तर उत्तराखाना खर्चा पहिला प्रश्न उंद्राच्या पुढे कोणता प्रश्न होता पर्याय खाण्यासाठी अन्न कमी होत पर्याय राहण्यासाठी जागा पुढील होती पर्यायसी एका मांजराने खूप उंदीर मारले होते आणि पर्यायी एक वयस्कर उंदराने त्याला त्यांना घाबरवले होते एकदम सोपा प्रश्न एकदम उत्तर ऐकलं तरी आपल्याला प्रश्नाचं उत्तर आलंय पहा सी वैष्णवी सी उत्तर आलंय चला विद्यार्थी मित्रांनो आपले उत्तर नोंदवा जेणेकरून आपल्याला या उत्तरावरील परिपूर्ण दे असा अभ्यास करता येईल कृष्णा खाडे सी उत्तर देतोय उत्तर है। चला। लेने, लेने कदम हरिकदम सी उत्तर देताय आहे सृष्टी सी यशस्वी श्री सी उत्तर देते अभिनंदन विद्यार्थी मित्रांनो सर्वांचं उत्तर अगदी योग्य आहे कोणाचंही उत्तर चुकलं नाही सी उत्तर देणाऱ्या सर्व विद्यार्थ्यांचं अभिनंदन प्रश्न पहिला उंदराच्या पुढे कोणता प्रश्न होता तर पर्याय क्रमांक सी बरोबर आहे एका माजराने खूप उंदीर मारले होते उत्तर अभिनंदन सर्वांच विद्यार्थ्यांचं अभिनंदन चला तुमच्यासाठी स्क्रीनवरती या उत्तरा क्रमांक चौतीस मध्ये दुसरा प्रश्न वयस्कर उंदराने सभा बोलवली कशासाठी बोलवली तर पर्याय आपल्या सहकारी उंदरांना ताकद देण्यासाठी अं तरुण उंदराचा परिचय करून देण्यासाठी पर्यायी समस्येवर उकल करण्यासाठी आणि पर्यायी उंदराच्या मृत्यू बद्दल शोक करण्यासाठी प्रश्न दुसरा एकदम सोपा तुमच्यासाठी स्क्रीनवरती अं कृष्णा खाडे सी उत्तर देतोय समस्येचं उकल करण्यासाठी सी प्रशांत सालक सी उत्तर देत आहे चला विद्यार्थी मित्रांनो आपलं आपलं उत्तर नोंदवा प्रश्न क्रमांक नोंदवा जेणेकरून उत्तर आपण देत आहे कदम सी उत्तर, दौ दौ उत्तर, उत्तर चला उत्तर नोंदवा आपल्या शाळेतील विद्यार्थ्यांनी सर्वांनी उत्तर नोंदवा चला आदित्य मारुती भागवत चला आरती प्रीती सोनल आसावरी श्रावणी सगळ्यांनी उत्तर नोंदवा सृष्टी गंडाळ सी उत्तर देते त्याला अभिनंदन विद्यार्थी मित्रांनो सी उत्तर अगदी योग्य उत्तर आहे प्रश्न दुसरा कशासाठी बोलवली यशस्वी सी उत्तर अभिनंदन समस्येची उकल करण्यासाठी योग्य उत्तर आहे त्यांना जी समस्या होती मांजराने खूप उंदीर मांडली होती ही त्यांच्या पुढची एक मोठी समस्या होती त्या समस्या उखल करणे म्हणजे काय समस्या सोडवण्यासाठी समस्येच उत्तर शोधण्यासाठी त्यांनी जी ती सभा बोलवलेली होती मांजर आणि त्यामध्ये सर्व ते चर्चा करून त्याच्यावर उत्तर काढणार होते किशोरे पहिल्या लाईव्ह या योग्य प्रश्नाचे उत्तर देता येतील चला प्रश्न तिसरा तुमच्यासाठी स्क्रीनवरती पर्या उत्तरा क्रमांका चौतीस प्रश्न तिसरा तरुण उंदराने काय सुचवले प्रश्न तिसरा तरुण उंदराने काय सुचवले पर्याय मांजराला मारवे पर्यायडी मांजराच्या गळ्यात घंटा बांधावी पर्यायी घर सोडावे आणि पर्याय नेता बदलावा हे एकदम सोप्पा प्रश्न पहा वैष्णवी बे उत्तर प्रशांत उत्तर चला प्रश्नकाळी बी उत्तर एकदम सोप्पा प्रश्न आणि असे सोपे प्रश्न आपल्याला पैकीची पैकी मार्क देऊन जातात परीक्षेमध्ये गडबड करायची नाही फक्त गोल करतही आपण चुकीच्या उत्तर नोंदवा गोरे बी उत्तर, उत्तर देत आहे चला विद्यार्थी मित्रांनो सृष्टीकंडा बी उत्तर देते चला बी उत्तर देणाऱ्या सर्व विद्यार्थ्यांचं सर हार्दिक हार्दिक असं अभिनंदन यशस्वी बी उत्तर देते चला विद्यार्थी मित्रांनो तुम्ही योग्य उत्तर दिलं आहे तुमचं कोणाचंही उत्तर चुकलं नाही या प्रश्नाबद्दल चौरे बी उत्तर देत आहे चला तुमचं अभिनंदन सर्वांचं अभिनंदन बी उत्तर या अगदी योग्य आहे तरुण उंदराने काय सुचवलं तर पर्याय क्रमांक बी मांजराच्या गळात घाटा बांधावी जेणेकरून मांजर जवळ नंतर आपल्याला आवाज येईल आणि आपण पळून जाऊ शकू किशोरे दुसऱ्या प्रश्नाचं उत्तर आहे मार्ग पडलाय थोडं या प्रश्न चावता चा तुमच्यासाठी पर्याय उत्तर क्रमांक चौतीस वरील गोष्टीचे तात्पर्य काय आहे गोष्टीच तात्पर्य काय आहे मांजराच्या का पर्याय मांजराच्या गळ्यात घाणटा बांधता येत नाही पर्याय तरुण लोकांजवळ जाणल्या कल्पना असतात पर्यायची सूचना करणे सोपे असते परंतु त्याची अंमलबजावणी करणे अवघड असते प्रश्न सोडवण्यासाठी सभा घेणे आवश्यक आहे पहा एकदा आपल्या बुद्धीचा विचार करून उत्तरामध्ये याचं उत्तर नाही या उत्तराचं पूर्ण आकलन झाल्यानंतर आपण या प्रश्नाचं योग्य उत्तर देऊ शकतो चौऱ्याचं उत्तर आलंय पहा बी सॉरी चौथ्या प्रश्नाचं उत्तर अद्याप कोणीस टाकलं नाही तिसऱ्या प्रश्नाचं उत्तर म्हणजे अ चौरे सी उत्तर देत आहे गोरे बी उत्तर देत आहे चौथ्या प्रश्नाचं प्रशासन उत्तर देतोय विचार करा सगळ्या उत्तराचं आकलन केल्यानंतर तुम्हाला योग्य उत्तर कोणतं चारी उत्तर अगदी बरोबर आहेत त्यात पैकी तंतोतंत जोडणारं उत्तर आपल्याला शोधायचंय उत्तर कोणतं चुकीचं नाही चारी उत्तर बरोबर आहे पण आपल्याला या उत्तराशी तंतोतंत वैष्णवी बी कृष्ण खाडे सी यशस्वी सी सृष्टी गंडा अं सी उत्तर देते अरे कदम सी किशोरे सी उत्तर देत आहे काही घराचं उत्तर चुकलंय काही घराचं बरोबर आहे दोन पर्याय मला यायला लागले चौडे सी तात्पर्य विचारलं त्याने तात्पर्य या गोष्टीचं तात्पर्य काय आपण परिपाठामध्ये गोष्ट सांगितल्यानंतर शेवटी तात्पर्य सांगतो पहा त्या पद्धतीने या गोष्टच आहे आपण उत्तराच्या स्वरूपात घेतलेली आहे याचं योग्य उत्तर वैष्णवी उत्तर बदललंय सी प्रशांत साळ उत्तर बदललंय पहा लोकांचं बघून बदलण्याचा प्रयत्न करू नका परीक्षेच्या काळात एकदा बोल केल्यानंतर उत्तर बदलता येणार नाही ही तर तुम्हाला संधी आहे परंतु परीक्षेच्या काळात नाही काळजीपूर्वक अभ्यास करा विद्यार्थी मित्रांनो प्रश्न चौथा या गोष्टीचं तात्पर्य योग्य उत्तर आहे सर्वच प्रश्नाचे सर्वच उत्तर योग्य आहे पण त्यापैकी योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी सूचना करणे सोपे असते परंतु त्याची अंमलबजावणी करणे अवघड असते या गोष्टीतील या उत्तरातील योग्य तात्पर्य आहे चला तु, तुमच्यासाठी योग्य उत्तर देणाऱ्या सर्वांचं अभिनंदन चला तुमच्यासाठी स्क्रीनवर प्रश्न पाचवा चौथ्या प्रश्नाचं बोरे सी उत्तर देत आहे कदम सी उत्तर देत आहे अभिनंदन विद्यार्थी मित्रांनो चला असा अभ्यास करा शेवटचा प्रश्न या उत्तरावरील वयस्कर उंदराने सभा बोलवली कारण तो प्रश्न पाचवा वयस्कर उंदराने सभा बोलवली कारण तो होता एक नंबर पर्याय ए आदरणीय पर्याय डी हुशार पर्याय सी वयस्कर पर्याय डी धूर्त धूर्त म्हणजे काय सांगिते का लबाड धूर्त असं शब्द काय आपल्या बुद्धीचा कस लावणार प्रश्न आहे जर पर्यायमध्ये उतारा योग्य वाचक केला असेल योग्य प्रकारे ऐकला असेल तुम्हाला उतारा आकलन झाला असेल तर तुम्ही योग्य उत्तर देऊ शकता काही जणांचं उत्तर चुकतंय आहे काहींच बरोबर येत आहे घोषणा सी दिलाय घोषणा मिश्रि

प्रश्नाचं उत्तर दोन उत्तर यायला लागले मला सी उत्तर उत्तर येते चौरे तुला अभिनंदन विद्यार्थी मित्रांनो बी उत्तर आगी योग्य उत्तर आहे सी उत्तर नाही याच योग्य उत्तर वयस्कर उदराने सभा बोलवली कारण तो वयस्कर हो होता हे उत्तर कसं शक्य आहे आदरणीय म्हणजे आपल्यापेक्षा वयाने मोठ्या व्यक्तीला मोठ्या माणसाला आपण आदरणीय म्हणतो धूर्त म्हणजे लबाड दुसऱ्याची फसवणूक करणारा असा तर तो नव्हता त्याला सगळ्या उंदराचा जीव होता म्हणून त्यांनी सर्व बोलवली होती वयस्कर हा पर्याय तर कसाच लागवत नाही कारण प्रश्नातच वयस्कर शब्द आलाय तर त्याचं प्रश्न पाठव्याचं योग्य उत्तर आहे हुशार कारण होत त्याला मांजराचा बंदोबस्त करायचा होता बी चला विद्यार्थी मित्रांनो बी उत्तर दिलेल्या स विद्यार्थ्यांचं अभिनंदन कृष्ण खाडीचं उत्तर चुकलं होतं पाचव्याचं चला तुम्हाला या उत्तराच्या सराव टेस्ट पीडीएफ तुम्हाला पाठवलेल्या आहे त्यामध्ये तुम्ही सराव करा मानव वर पैकी पैकी गुण मिळवा आणि परीक्षेतही अशा प्रकारे उत्तरांचा अभ्यास करून तुम्हाला पैकी आज आपण थांबूया उत्तर क्रमांक चौतीस आपण इथं पूर्ण केला आहे अद्यापही आपल्या मित्रांना आपण आपल्या शाळेच्या ग्रुपवर आपण फॉरवर्ड केलं नसाल तर शाळेच्या ग्रुप वर हा मेसेज फॉरवर्ड करा जेणेकरून आपले मित्र आपले नातेवाईक या संधीचा लाभ घेतील आणि तेही आपली परीक्षेमध्ये मार्क वाढवतील किंवा आपल्या परीक्षेमध्ये यशस्वी होतील चला युट्यूब चा अद्याप शेअर शेअर सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब करा लाईक करा शेअर करा टेलिग्राम चॅनल जॉईन करा जेणेकरून सर्व व्हिडिओच्या पी डी एफच्या पीपीटीच्या सर्व टेस्टच्या लिंक तुम्हाला एकाच ठिकाणी उपलब्ध होतील टेलिग्राम चॅनल वरती त्यासाठी तुम्ही टेलिग्राम चॅनल जॉईन करा चला तर विद्यार्थी मित्रांनो आज आता आपण थांबूया धन्यवाद संध्याकाळी भेटू तुम्हाला लाईव्ह कॅशिचे नोटिफिकेशन टाकले जाईल त्यानुसार तुम्ही जॉईन व्हा आपल्या मित्रांनाही जॉईन करा बाय सी यू नेक्स्ट